हे बघा मित्रांनो, कसला पाऊस पडतोय.
बघ
एक आत्ताच मी एक व्हिडिओ पाठवले, पण त्या व्हिडिओपेक्षा पण जास्त मोठा परत वाढला आता पाऊस. हे बघा, तू ढगच दाखव मग मम्मा.
ढग दाखव ना. अगं मग ढग कसे काळे काळे झाले ते नको का दाखवायला?
हे बघा ढग बघा, बरं राहू दे, दिदू ना सारखं चिडत असते.
तिथं बघ कसलं ते भारी वाटते, वारं सुटल्यासारखं.
हे बघा समोरच तिकडं प हा कर जरा थोडं.
झूम करू का?
हे बघा काही दिसत नाही असं झालंय. सरक काही काही जण करतात पावसात एन्जॉय मस्त. हे बघा बघा मोबाईल भिजायला लागले म्हणून मी जास्त काय आता दाखवत नाही तुम्हाला. पण बघा दिसतंय का तुम्हाला पाऊस?
काय करते? उड़ते बादल से तुमको देखो नदिया से तुमको तुमको बताए तेरा नाम.
पाणी बघा
उड़ते बादल.
कधी ते कटका होईना झाले.
कसला वाटतंय काळा काळा.
बापरे, फोन पण कट होईना झाले.
काय
कट कर ग बा, थांब.
सरस.